Tondlichi bhaji करण्यासाठी मी तोंडली स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. आता ह्या तोंडलीचे की नाही एकाचे चार भाग करणार. पहिल्यांदा चिरून घेणार आणि एकच कुकरला विजिल देणार आहे, म्हणजे लवकर शिजतं आहे, कारण जराशी स्किन कठीण असते नाही. आता पहिल्यांदा उभे च चार काप करून घेते, मग कुकर लावते. आता मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून हे ठेवलेलं आहे. तोंडली धुवून घेतली. पाणी घालायचं आणि एकच विजिल देऊन घ्यायचं, म्हणजे गॅस कमी वापरला जावा म्हणून वाफवून घेणार आहे. याला कुकरला शिटा होईपर्यंत एक कांदा एक टोमॅटो चिरून तयार ठेवते, एक शीट होऊ दे. आता तेल चांगलं तापलं आहे. मोहरी, कडीलिंब, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित छान भाजून घ्या. थोडीशी हळद, लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, हे सगळं छान असं भाजून घ्यायचं. अगदीच कमी तेल वापरायचं. कुकरला एक शीट देऊन घेतलेली आहे. असे मऊ व्हायला पाहिजे. आता आता याला थिकनेस येण्यासाठी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालणार, कोथिंबीर. आता एक छान उकळी द्यायची बस. आज चपातीबरोबर tondichi bhaji आजचा माझा बेत. ओके.